आणि तेव्हा आम्ही काय करतोय हा प्रश्न देखील तुमच्या मनाला विचारा. तुम्हाला राग आला तरी चालेल, पण जोपर्यंत आम्ही असे आमच्या घरात झोपून राहणार, कबड्डीच्या मॅच खेळणार, क्रिकेटच्या मॅच खेळणार, तोपर्यंत आमच्या उरावरती हे असेच प्रोजेक्ट येऊन बसणार आणि त्याच्यासाठी जागरूक होण्याची गरज आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की आंदोलन करावं की ना करावं हा आमच्यामध्ये तीन महिने गेले वाद विवाद चालू आहे त्याच्यावरती. पण आम्ही एक मनापासून समाधान वाटलं की काही का होईना यांच्यामध्ये अजून तो आत्मा जिवंत आहे, फक्त त्याला जागृत करण्याची गरज आहे आणि ते जागृत करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. आज सगळ्यात महत्वाचा मुद्दा की कंपनीने त्याच्यानंतर सगळ्यात अजून एक मजेशीर भाग आहे, म्हणजे ही सांगताना मला देखील याचं दुर्दैव वाटतं. मी प्रांतांकडे आलो आणि प्रांतांना निवेदन दिलं. आज त्या निवेदनाला पण माझ्या मते दोन महिने उलटून गेले, कोणीही दखल घेतली नाही त्या निवेदनाची. आणि मग शेवटचं हत्यार आम्ही उलटलं. पहिल्यांदा आम्ही जाऊन भेटलो असीम सरोदेना ऍडव्होकेट, की जे ताकदीने फक्त लोकांनी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. आणि मग आम्ही आंदोलनाचं पत्र माननीय प्रांतांना दिलं. म्हणजे गजब काय बघा कहाणीमध्ये की दोन महिन्यापूर्वी आम्ही पत्र दिलं, त्याची दखल घ्यायला वेळ मिळाला नाही. आणि एक दिवसापूर्वी पत्र आंदोलनाचं काय दिलं, दुसऱ्या दिवशी शनिवार असताना मग दोन महिने आपण नक्की काय करत होतो? संविधानिक आमच्या हक्काचं, व्यक्ती स्वातंत्र्याचं, बोलण्याच्या स्वातंत्र्य फक्त दिवस ढकलण्याचं काम यांच्या माध्यमातून होतंय. जर खऱ्या अर्थानं जिंदाल कंपनीला या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे, इथल्या लोकांची जाणीव असेल तर यांचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतील. आणि आणि मग प्रशासनाकडून एक हत्यार नेहमीच असतं. आता गेले सहा महिने आमच्याकडे जमावबंदी चालू आहे, ते का चालू आहे मला चार महिने इतक्या शांतपणाने हे सगळं करतोय तर आम्हाला असं वाटत नाही की आमच्या यातून कुठलाही अनुचित प्रकार घडेल. पण काय करतोय तर निश्चितपणानं तुमच्याकडे जेवढे कलम असतील, जेवढे सेशन असतील त्यांच्या अंतर्गत तुम्ही आमच्यावर गुन्हे नोंद करा आणि लोकांचं दूर राहू द्या. मी माझ्या घरातून ज्या दिवशी या आंदोलन आलं त्या दिवशी सांगून आलोय. पण माझा मुद्दा आग्रही आहे की लोकांसाठी जर आतमध्ये जावं लागत असेल तर जेवढी गुन्हे अंगावर घ्यायचे तेवढी ताकद या प्रथमेश गावणकर मध्ये, आणि त्याच्यानंतर तो जमावबंदीमध्ये या ठिकाणी उभा आहे. या पद्धतीचं आम्ही मला का सांगितली, तुम्ही टाळ्या वाजवा म्हणून अजिबात नाही सांगितली, तर तुम्हाला हे कळावं. तुमच्या
आपण या ठिकाणी जे बसलो आहे त्याच्या बाजूलाच जिंदाल कंपनीच्या माध्यमातून गॅस टर्मिनलचं काम चालू आहे. बारा डिसेंबरला या ठिकाणी एक घटना घडली शाळेच्या बाजूला, प्रशालेच्या बाजूला, आणि शेकडो गॅस वायू गळतीमुळे शेकडो मुलं बाधित झाली. आणि त्यानंतर आपल्या तालुक्याचे जे काही तहसीलदार आहेत त्यांनी या कंपनीच्या विरोधामध्ये एक एफ आय आर नोंद केली. आज चार महिने झाले, अजून चार्जशीट दाखल झालेलं नाही. आणि ज्या गॅस वायू गळतीमुळे शेकडो मुलं बाधित झाली तर त्याच गॅसचं स्टोअर करण्याचं टर्मिनल लोकवस्तीमध्ये जिंदाल कंपनी उभी करते आणि त्यामुळे पालकांमध्ये, इथल्या स्थानिक जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे की ही घटना अजून त्याचा शोध लागलेला नाही की हे नेमकं कशामुळे झालं, येणाऱ्या काळामध्ये त्याचे पडसाद काय उमटणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीची कुठलीही खातरजमा न करता आजही कंपनी कोणालाही न घाबरता, प्रशासनाला, शासनाला न घाबरता बेधाडकपणे या ठिकाणी काम चालू ठेवलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ह्या सगळ्याला हे काम तात्काळ थांबवलं पाहिजे आणि जोपर्यंत हे कंपनी गॅस टर्मिनल लोकवस्तीतून स्थलांतरित करत नाही, आमचा प्रोजेक्टला विरोध नाही आहे, आमचं म्हणणं हे लोकवस्तीतून स्थलांतरित झालं पाहिजे, तोपर्यंत आमचं हे धरणे आंदोलन बेमुदत असेल. जोपर्यंत वरिष्ठ कंपनी अधिकारी येत नाहीत आणि आम्हाला या ठिकाणी लेखी स्वरूपात देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन या ठिकाणी सगळ्या जनतेसोबत चालूच राहणार आहे.